श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 5वा, अर्जुन गर्व परिहार. या सिद्धांत बोधात अनेक चरित्रे वर्णिली आहेत. मी देवांचा शरणागत असून श्रीहरी शरणागतांचा रक्षण करणारा आहे. याविषयी रामायणातील एक कथा ऐका. लक्ष्मणास सक्ती लागली त्यावेळी श्रीराम शोकात बुडून म्हणाला, हे लक्ष्मणा, तू बंधुपणाची अगाध सीमा करून दाखवलीस. तू 14 वर्ष वनवासात राहून माझी सेवा केलीस आणि आता आपले शिर मज पुढे ठेवून तू स्वर्गात का निघून गेलास? आता मी अयोध्येस कोणत्या तोंडाने जाऊ? मातांना काय सांगू? नंतर रामाने मोठा पराक्रम करून रावणास सर्व राक्षस कुलासहित मारले आणि बिभीषणास राज्यावर बसवून आपले ब्रीद राखले. सारांश: शरणागतांचा रक्षण करणारा नारायण आहे. साधू संत व पुराणे त्याचा महिमा वर्णन करतात. जो भक्त अनन्य भावे शरण जातो त्याला नारायण सहाय्य होतो. पांडवांचे रक्षणही श्रीकृष्णाने असेच केले. अश्वमेधांच्या वेळी अर्जुन सामकर्णाच्या मागून सैन्यासह चालता असता तो गर्वाने म्हणाला, माझ्यासारखा योद्धा पृथ्वीवर नाही. असा अभिमानाने त्याची फजिती कशी झाली ते ऐका. हंसध्वजाचा सुकुमार बालक जो सुधन्वा, तो 16 वर्षाचा असून शिकार करीत असता त्याने अर्जुनाच्या सामकर्णास धरून त्याच्या मस्तकावर बांधलेली पत्रिका वाचून पाहिली. ती पत्रिका वाचून सुधन्व्याने सामकर्णास वृक्षाशी बांधून धनुष्य बाण सज्ज करून तो युद्धास उभा राहिला. सामकर्णाचे रक्षक पुढे येताच त्याचे कर सुधन्व्याने छेदून टाकिले. त्या सर्व वीरांनी अर्जुनास सांगितले, कळविले, एका शूर बालकाने अश्व धरून 10,000 रक्षक वीरांना एका बाणाने भेदले. असे ऐकताच अर्जुनास नवल वाटून त्याने आपला रथ पुढे केला. तोच सुकुमार बालक त्याच्या दृष्टीस पडला. त्यास पाहून अर्जुन म्हणाला, बाला, तुला मी जीवनदान देतो, तू आमचा अश्व सोडून दे. हे ऐकून सुधन्वा हसून म्हणाला, मी युद्ध केल्या वाचून तुमचा हा अश्व सोडीन असे कदापि घडणार नाही. अर्जुन म्हणाला, या ब्रह्मांडात मला जिंकणारा कोणी नाही. तू सुकुमार बालक असल्यामुळे प्रथम तुझ्यावर बाण सोडणार नाही. प्रथम तू शरसंधान कर पाहू. असे बोलताच सुधन्व्याने बाण सोडून अर्जुनाच्या रथाचे घोडे आणि सारथी मारून रथाचा आंस मोडला. तेव्हा अर्जुन घाबरला. त्याने श्रीकृष्णाचे स्मरण केले. तोच श्रीकृष्ण प्रकट झाला आणि त्याने अर्जुनाला सावध केले. मग दोघेही नव्या रथात बसले. असे पाहताच सुधन्व्याने बाण सोडून रथ आकाशात उडवून गरगर फिरवला. तेव्हा श्रीकृष्णाने रथ सावरून पृथ्वीवर स्थिर करून म्हटले, अर्जुना, याशी युद्ध करू नको, हस्तिनापूर नगरीत चल. अर्जुन म्हणाला, काय मला या बालकाचे भय घालता? बेडकी धावली असता सर्पाने पळावे काय? मी युद्धात कर्ण, शल्य, निवात कवच यांसारखे वीर रणांगणात जिंकले. असे असता या बालकाला भिवून पळून जाऊ काय? पळून जावे काय? त्यावर सुधन्वा म्हणाला, तू जर खरा पुरुषार्थी असशील तर पण लावून युद्ध कर. हे ऐकून अर्जुन म्हणाला, मी 3 बाणांनी तुझे डोके उडवेल आणि असे नाही झाले तर माझे पूर्वज नरकात पडतील. हे ऐकून सुधन्वा कृष्णास म्हणाला, तुझ्यासमोर मी अर्जुनाचे बाण न तोडीन तर माझे पूर्वज पतन पावतील. नंतर अर्जुनाने 3 शर काढताच त्यावर कृष्णाने राम अवतारी रावणास मारून देव बंदीतून सोडविले. त्या पुण्याईचा संकल्प करून त्याने सुधन्व्याचे शिर तुटो असे म्हटले. तो बाण अर्जुनाने सोडताच सुधन्व्याने मध्येच तोडला. नंतर कृष्ण अर्जुनास म्हणाला, तुझा पण व्यर्थ गेला व माझेही अवसान गळाले. आता युद्ध सोडून धर्माच्या भेटीस चल. ते ऐकून अर्जुन दुःखी होऊन माझा जन्म व्यर्थ गेला असे बोलू लागला. नंतर अर्जुन म्हणाला, आता तिसऱ्या बाणाने सुधन्व्याचा प्राण नाही गेला तर मी जीव देईन, पण धर्माला तोंड दाखविणार नाही. नंतर कृष्णाने बाणाच्या मुखाग्री महारुद्रास, मध्यभागी ब्राह्मणास, या बाणाग्री कालचक्र यांची योजना करून तो बाण अर्जुनाने श्रीकृष्णास नमन करून सोडला. सुधन्व्यानेही हरिचरणास नमून शंकराचे स्मरण केले. अर्जुनाचा बाण येताच तोही सुधन्व्याने मध्येच तोडून टाकिला. त्यावेळी अर्जुन प्राणत्याग करू लागला. तोच कृष्णाने त्याला हाती धरून वर पाहायला सांगितले. तो बाणाग्री कालचक्र होते. त्याने सुधन्व्याचे शिर उडविले व धड भूमीवर पडले. ते हरिस्मरणाने मुक्त झाले. अशी कला श्रीकृष्णाने केली. म्हणून श्रीहरीस शरण गेल्याने कल्याण होते. सत्यभामा, बलराम व गरुड यांना गर्व झाला असे समजताच कृष्णाने युक्ती केली ती अशी. मारुती लंकेत सचित्त चित्ताने बसला असता नारायणाने त्याच्या हृदयात कामशक्ती निर्माण करून त्याचे मन चंचल केले. तेव्हा मारुतीने मनात आणले की श्रीराम निजधामास गेले, ते त्रेतायुग संपले व द्वापार ही जात आहे. आपण त्रेतायुगापासून पृथ्वीवर गेलो नाही तरी तीर्थयात्रा करून परत लंकेत यावे असा विचार करून तो रामेश्वरास आला. मग गया, काशी, पुष्कर, प्रयाग, त्रिवेणी, मथुरा, अयोध्या, हरिद्वार, बद्रिकेदार, ब्रह्मगिरी इत्यादी तीर्थ करून तो द्वारकेस आला. तेव्हा तेथील लंकेसारखी शोभा पाहून तो आपल्या मनात म्हणाला, येथे लंका कोणी आणली? आता सर्व पृथ्वी पालथी घालून याचा शोध लावतो. सोन्याची लंका नगरी पृथ्वीवर दुसरी नाही, ती माझ्या मागे चोरून कोणत्या बलिष्ठाने आणली? बिभीषणाला लंका देऊन श्रीराम गेले, त्याची आज्ञा मोडून मी जिवंत असता एवढे मोठे धारिष्ट कोणी केले? असे बोलून त्याने आपले हात पसरले. त्याचवेळी नारद मारुतीजवळ येऊन म्हणाला, तुझा अपराध कोणी केला नसता उगाच द्वेष का करतोस? तू ही लंका म्हणत असशील तर ही लंका नसून द्वारका आहे. मारुती म्हणाला, येथील राजाचे नाव काय? नारद म्हणाला, हे प्रश्न मला विचारू नकोस. मग मारुतीच्या आग्रहास्तव नारद हसून म्हणाला, ह्या नगराचा राजा बलराम आहे. असे ऐकताच मारुतीला राग येऊन तो म्हणाला, माझा स्वामी राम असता Balram कोठून आणलास? नारद म्हणाला, मी तुला पहिल्यांदा सांगितले होते की त्याचे नाव ऐकून तुला राग येईल, तसेच झाले की नाही? आता यात माझा काय अपराध? तेव्हा मारुती म्हणाला, आता मी तुला सांगतो तसं कर. प्रथम तू त्या नगरात जाऊन राजाला सांग की Balram नाव सोडून दे, नाहीतर युद्धास सिद्ध हो. हे भाषण ऐकून नारद आनंदाने द्वारकेत आला. यादवांच्या सभेत कृष्ण, Balram व गोपाल बसले होते. त्यांनी नारदाचा सन्मान केला. मग कृष्णाने विचारले, आपले कोठून येणे झाले व आपण अपूर्व काय पाहिले? नारद हसून म्हणाले, एक नवल पाहिले खरे, एक नवल पाहिले खरे, पण सांगावयास भीती वाटते. कृष्ण म्हणाला, काय असेल ते स्पष्ट सांग. तेव्हा नारद म्हणाला, द्वारकेबाहेर एक वानर आला असून तो द्वारका उलटू पाहत होता. तोच मी त्याला थांबविले. त्याने मला येथील राजा कोण असे विचारताच त्याला मी Balram असे नाव सांगितले. त्यावेळी तो क्रोधाने खवळून माझ्याकडे पाहून म्हणाला, येथील राजाला जाऊन सांग की Balram हे नाव सोडून मला शरण ये, नाहीतर मी तुमचा नाश करीन. युद्धाची इच्छा असल्यास युद्धास यावे असा त्याने हट्ट धरला आहे. हे ऐकून कृष्ण म्हणाला, नारदाने जी हकीकत सांगितली यात काही नवल नाही. तो वीर तसाच हट्टी आहे. मग तो बलरामाला म्हणाला, या संकटाचे निवारण कसे होईल? Balram म्हणाला, त्याच्या माकड चेष्टेस कोण भीतो? बहुरूप्यासारखे हे त्याचे चाले आहेत. कृष्ण म्हणाला, बलरामा, हे जग निर्माण करणाऱ्याने कोणत्या घटात कसा आत्मा निर्माण केला आहे हा ईश्वराचा महिमा कोणास कळणार नाही. पहा, रामाला व भरताला लवकुशांनी युद्धात जिंकले. राक्षसांना वानरांनी धुलीस मिळविले. सहस्त्रार्जुनास परशुरामाने मारले. इंद्राचा ऐरावत अर्जुनाने मृत्युलोकी आणला. हरिहर ब्रह्मादिकास अत्री ऋषींच्या अनुसयेने लहान बालके करून सोडली. हे ऐकून तरी गर्व न करता वानराला निरोप पाठव की थोड्यासाठी भांडण करणे चांगले नाही. यश अपयश देव जाणतो, याकरिता हट्ट सोडून द्यावा. मारुतीने आपल्या शेपटीच्या बळावर काय करामत केली ते पुढील अध्यायात पाहू. हरिओम तत्सत.